मालेगाव नशेच्या विळख्यात अडकलेल्या मालेगावच्या तरुणाईसाठी निर्णायक दिवस. चौदा फेब्रुवारी रोजी नशामुक्त मालेगाव अभियान अंतर्गत भव्य जनप्रबोधन कार्यक्रम. मालेगाव मालेगाव शहर आज एका अत्यंत गंभीर सामाजिक संकटांना सामोरे जात आहे. अंमली पदार्थांचा वाढता प्रादुर्भाव, कोट्यवधी रुपयांचे एम डी ड्रग्ज, कफ सिरपचा गैरवापर, नशेसाठी होणारी चोरी, हिंसा आणि ओव्हरडोसमुळे उद्ध्वस्त होत असलेली तरुण पिढी ही केवळ बातम्यांपुरतीच मर्यादित बाब राहिलेली नाही, तर ती थेट प्रत्यक्ष घराच्या दारापर्यंत पोहोचलेली वास्तव परिस्थिती आहे. आज दुसऱ्याच्या घरात घडणारी दुर्घटना उद्या आपल्या घरात घडू शकते, ही जाणीव आता प्रत्येक मालेगावकरांनी गांभीर्याने घेण्याची वेळ आली आहे. याच पार्श्वभूमीवर मालेगाव शहराचा नशेच्या अंधारातून बाहेर काढण्यासाठी मानवाधिकार कार्यकर्त्या सोनाली पवार आणि मालेगाव पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी नशामुक्त मालेगाव अभियानांतर्गत एक भव्य जनजागृती आणि कृतिशील कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.
नमस्कार, मी Sonali Pawar, as a human right activist आणि सोशल वर्कर. मालेगाव पोलिसांबरोबर अ, जी माझी काही चर्चा झाली, मालेगावमध्ये जे ड्रग्सचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि अ, बरीचशी अंडर एज मुलं त्याच्यामध्ये त्यामध्ये सामील आहेत आणि अ, मालेगाव मधली जी व्यसनाधीनता जास्त वाढलेली आहे, त्याच्यासाठी एक अ, संयुक्त अभियान घेत आहोत आम्ही. मालेगाव पोलीस आणि as a human right activist आम्ही सोबत अ, हे अभियान घेत आहोत की हे जे प्रमाण वाढलेलं आहे त्यासाठी चौदा तारखेला सकाळी कॉलेज ग्राउंडवरती, पोलीस परेड ग्राउंडवरती आपण अ, अभियान घेत आहोत. आणि अ, अभियानाची सुरुवात अ, आणि विषय हा असेल की अ, जे काही ड्रगचं प्रमाण वाढलेलं आहे त्यामध्ये अ, कुत्ता गोळी आलं, नंतर ज्या अ, झोपेच्या टॅबलेट्स येतात, कफ सिरप येतात, फेविस्टिकसारख्या गोष्टी येतात आणि अ, अजूनही बरेच प्रकारचे प्रमाण वाढलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये खास करून आपलं यंग जनरेशन, जी मुलं अठरा वर्षाच्या आतली आहेत, जे त्यांचं अ, याचं वय येतं की ग्रोथचं वय येतं अतिशय, आणि ती तरुण पिढीच या विळख्यात सापडलेली आहे. त्यांना खूप मदतीची गरज आहे, कारण अ, जेव्हाही ते नशेमध्ये जातात त्यावेळेस त्यांना ट्रीटमेंटची पण गरज पडते, काउन्सिलिंगची गरज पडते. त्याच्यासाठी डी ॲडिक्शन सेंटर इथे होणं खूप महत्त्वाचं आहे आणि डी ॲडिक्शन सेंटरची मागणी पोलीस पण खूप दिवसापासून करत आहेत, पण अजूनही त्या मागणीकडे एवढं गांभीर्याने बघितलं जात नाही आहे. आणि हा इतका सेन्सिटिव्ह विषय मालेगावकरांसाठी आहे. मालेगाव आता रेड फ्लॅगमध्ये असलं असं म्हटलं तरी चालेल आणि त्यासाठी सगळं जनप्रबोधन होणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर मालेगावच्या लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेणं, आपले स्वतःचे मतं मांडणं आणि ज्या स्पीडने हे वाढतंय त्याला स्टॉप करण्यासाठी प्रयत्न करणं. जर त्या पद्धतीने ती लोकं ड्रग्ज आणत आहेत आणि ड्रग्जचा सेल होतोय, म्हणजे हे चॅनल खूप मोठं काम करतं आहे ॲक्च्युली, याच्यामागे खूप मोठं चॅनल आहे. पण आपण जसे नो टू ड्रग्ज, आपण पण जर तसं कार्यक्रम केलेत, कॅम्पेन्स असे घेत राहिलो आणि पोलिसां स्वतः पोलीस पण या गोष्टीसाठी खूप चिंतित आहेत, कारण त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जातात त्या मुलांवरती, त्यांचं वय कमी असतं, पुन्हा जेलमध्ये गेल्यानंतर त्यांना तिथे वेगळं टॉर्चरिंग सहन करावं लागतं, त्या कुटुंबाला खूप त्रास होतो आणि त्या कुटुंबाकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन पण खूप बदलतो. आणि खरंच खरंच गरज आहे त्या यूथला, तर त्यांच्यासाठी आपल्याला भक्कम आवाज बनून उभं राहायचं आहे. आपल्या सगळ्यांची खूप मदत होणार याच्यासाठी आणि ग्राउंडवरती मी ते करणार आहे प्रोग्राम.
चौदा फेब्रुवारी.
चौदा सॉरी चौदा फेब्रुवारी मोठ्या संख्येने यावं, ही प्रत्येकाची ड्युटी पण आहे देशासाठी आणि त्या यूथला वाचवण्यासाठी. तरी सगळ्यांनी तिथे आवर्जून या, कारण मी जर पुण्याहून येऊन माझ्या स्वखर्चाने असे अभियान करते तर नक्कीच तुमच्या सगळ्यांची उपस्थिती अपेक्षित आहे. आणि मी पुन्हा सगळ्यांना आवाहन करते की सगळ्यांनी पोलीस परेड ग्राउंड, एकात्मता चौक तिथे मोठ्या संख्येने उपस्थित राहा आणि चौदा फेब्रुवारी सकाळी साडेआठ वाजता हा प्रोग्राम असेल. सगळ्यांची उपस्थिती तिथे आवश्यक आहे. आणि मी अपेक्षा करते जर मी पुण्याहून येऊन हे सगळं करू शकते तर नक्कीच तुम्ही इथे राहून सगळेजण येऊ शकतात आणि आपल्या मुलांचं भविष्य वाचवू शकतात, ह्या समाजाचं, या देशाचं पण वाचवू शकतात. तर सगळ्यांनी कृपया तिथे मोठ्या संख्येने हजर राहा आणि याच्यासाठी आवाज उठवा. Thank you.